संपूर्ण विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत सम्यक संबुद्ध यांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे बोधिसत्व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संपूर्ण जीवन समर्पित त्रिवार अभिवादन. या ठिकाणी ग्रंथाला ग्रंथपठणाला सुरुवात करतो. तर आजचं प्रकरण आहे आपलं महाउपासिकेला नागसेनाचा धर्मोपदेश. म्हणजे महाउपासिका आहेत त्यांना भंते नागसेन यांचा यांच्या वाणीतून धर्माचा उपदेश. त्यावेळी भगवान बुद्धांच्या धम्माप्रती निवांत श्रद्धा बाळगणारी बागळणारी एक महाउपासिका तीन वर्षापासून महास्थवीर असगुप्ताची सेवा करीत होती. त्यावेळी भगवान बुद्धांच्या धम्मावर आणि भगवान बुद्धांच्या धम्माच्या प्रती खूप मोठ्या प्रकारे श्रद्धा असणारी त्या ठिकाणी एक महाउपासिका होती आणि तीन वर्षापासून एका महास्थवीर असगुप्तांची ते सेवा करीत होते. तीन वर्षावासाचे शेवटी तिने वर्षावासाचे शेवटी आयुष्यमान असगुप्तांची भेट घेतली आणि संगाती राहणारे कोणी दुसरे भिक्षू पण आहेत काय त्यांनी विचारले. त्यांना वर्षावासाच्या शेवटी शेवटी ते गेले, त्यांच्याकडे गेले आणि त्यांना भेट घेतली त्यांची आणि त्यांना विचारले की बा आणखी कोणी भिक्खू दुसरे आहेत काय. म्हणजे त्यांच्या मनामध्ये असं होतं की बा आणखी जर कोणी भिक्खू असतील तर त्यांची पण सेवा करण्याचा लाभ आम्हाला होणार आहे असे विचारले. तेव्हा नागसेन नामक एक भिक्षू राहत असल्याचे समाजात सम समजताच तिने आयुष्यमान नागसेनाने सहवार्तामध्ये अश्वगुप्त दुसऱ्या दिवसाचे भोजनाचे आमंत्रण आमंत्रण स्वीकारण्याची विनंती केली. त्यांना समजलं की बा भिक्खू नागसेन या ठिकाणी राहत आहेत असे असल्याचे त्यांना समजल्याच्या नंतर त्यांनी असे सांगितलं की बा सहवर्तमानामध्ये अश्वगुप्त दुसऱ्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशीचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारण्याची त्यांनी विनंती केली आणि मौन भावनेने आयुष्यमान अश्वगुप्ताने तिच्या निमंत्रणाचा स्वीकार केला. त्या महाउपासिकेच्या निमंत्रणाचा स्वीकार निमंत्रणाचा स्वीकार केला की बा दुसऱ्या दिवशी तुम्ही आमच्या घरी भोजनासाठी यावं. त्यांनी मूक संमती दिली की बा भोजन स्वीकारण्यात आलं. रात्र संपली आणि दुसरा दिवस उजाडला. असगुप्ताने अश्वगुप्ताने व नागसेनाने चिवर परिधान केले चिवर परिधान केले भिक्षापात्र घेऊन भोजनासाठी नगरामध्ये ते निघाले. यथास्थानी बसल्याच्या नंतर महाउपासी उपासिकेने दोघांनाही स्वस्त तयार असलेले उत्तम भोजन पंचपक्वानामध्ये पंचपक्वाना प्रकारचं असं भोजन त्यांना वाढले. भोजन संपू संपवून पात्रातील हात काढल्याच्या नंतर अष्टगुप्त नागसेना नागसेनास म्हणाले, नागसेन, या महाउपासिकेचे तुम्ही दान अनुमोदन करावे. म्हणजे दोघांनाही त्यांना पंचपक्वानाचं जेवण वाढलं. जेवण झाल्याच्या नंतर महाउपासिकेला किंवा आता अनुमोदन करायचं आहे. मग अष्टगुप्त म्हणत किंवा नागसेन म्हणते, आपण या दानाचं अनुमोदन करायला पाहिजे, तुम्ही या दानाचं अनुमोदन करावे. एवढे बोलून त्यांनी आसन सोडले व सरळ विहारातून निघून गेले. त्यानंतर महाउपासिका आयुष्यमान नागसेनास म्हणाली, भंते नागसेन, अत्यंत म्हातारपणे म्हातारपणे माझे शरीर व मन पंगुल गेले आहे. तेव्हा भगवान बुद्धांच्या धम्माचे ठाई अपरिमित श्रद्धेविषयी गंभीर असा मला उपदेश करावा. ते महाउपासिकांचा त्यांना प्रश्न काय असते किंवा आता माझं वय झालं आणि वय झालं, आता मी खूप म्हातारी झाली, माझं शरीर आता गळून गेलं, खचून गेलं, मला अशा प्रकारचा भगवान बुद्धांच्या धर्माचा तुम्ही धम्माचा उपदेश करा की ठाई त्यांच्या श्रद्धेविषयी असा गंभीर प्रकारे मला उपदेश तुम्ही करा, असा मला करा करावा. आयुष्यमान नागसेनाने देखील लोकोत्तर लोकोत्तर अशा निर्वाणासंबंधी अभिधम्म शास्त्रात असलेली गंभीर तत्वे तिला सांगितली. मग म्हणते नागसेनांनी काय केलं की बा गंभीर प्रकारचा उपदेश कोणत्या प्रकारचा करावा, तर गंभीर प्रकारचा उपदेश त्यांनी कोणत्या याच्यातला केला किंवा लोकोत्तर लोकोत्तर अशा निर्वाणाच्या संबंधी त्यांना ते गोष्टी सांगितल्या. निर्वाणाच्या संबंधीचा अभिधम्मातला त्यांना उपदेश केला आणि गंभीर प्रकारचा उपदेश त्यांनी सांगितला. ते ऐकून तिला दूरदृष्टी प्राप्त होऊन व स्वच्छ व निर्मळ ज्ञानाची जाणीव झाली. भंते नागसेनाची धम्म देशना त्यांनी ऐकली आणि त्यांची दूरदृष्टी झाली, दृढ निश्चय झाला आणि प्राप्त होऊन गेलं, स्वच्छ मन झालं, निर्मळ मन झालं व त्यांना ज्ञानाची जाणीव सुद्धा झाली. कोणाच्या धर्म उपदेशातून? भंते नागसेनाच्या धर्म उपदेशातून. ज्या वस्तूचा उदय आहे तिचा शेवटही निश्चित ठरला आहे. म्हणजे असं सांगितलं जाते की जन्म त्याला मृत्यू अटल आहे. ज्याचा या जगामध्ये असा कोणताही व्यक्ती आला नाही की बा त्याला मरण नाही आहे. प्रत्येक व्यक्ती असा आहे की बा जन्माला आल्याच्या नंतर त्याला मरण निश्चित आहे. ती शेवटही सुद्धा सुद्धा निश्चित ठरला आहे. हे सत्य तिला ठामपणे कळले. जन्म मृत्यू हे अंतभुंत असे गुणधर्म आहे. असे राग विहिरीत निर्मळ ज्ञान बसल्या आसनावर तिला प्राप्त झाले. म्हणजे त्यांना भंते नागसेनाची छोटीशी धम्मदेशना ऐकली. पहा बरं, त्यावेळेचे उपासक उपासक आणि उपासिका किंवा त्यांनी फक्त छोटस काय केलं, छोटस भोजनाला आमंत्रित केलं आपल्या घरी. भोजनाला आमंत्रित केल्याच्या नंतर पंचपक्वानाचं भोजनदान बनवण्यात आलं आणि पंचपक्वानाचं भोजनदान बनवण्यात आलं. त्या आल्याच्या नंतर थोडस दानाचं अनुमोदन केलं. दानाचं अनुमोदन केल्याच्या नंतर काय असते, प्रवचन असते. आणि प्रवचनाच्या नंतर काय असते किंवा प्रवचनाच्या नंतर किंवा आपण जे दान दिलं तर त्याचं अनुमोदन भिक्खू कशा प्रकारे करायला पाहिजे, प्रवचनाच्या माध्यमातून त्या दानाचं अनुमोदन करायला पाहिजे. भगवान म्हणतात ज्या झाडा ज्या झाडे म्हणजे जे झाड आहे ज्या झाडाच्या छायेमध्ये आपण बसलो त्याच्या सावलीमध्ये जर आपण बसलो त्याचंही पण परतफेड तुम्ही करायला पाहिजे, एक दिवस जायला पाहिजे, पाणी टाकायला पाहिजे, म्हणजे त्याचंही परतफेड तुम्ही करायला पाहिजे. म्हणून कोणाच्याही घरचं आपण भोजनदान घेतलं तर त्याचं आपण अनुमोदन केलं पाहिजे. मग त्या छोट्याशा धम्मदेशनेनं त्यांना काय झालं, बसल्या बसल्या आसनावरच त्यांना बसल्या बसल्या आसनावरच त्यांना प्राप्त झालं. इकडे नागसेनाने देखील बसल्या जागेवरच दिलेल्या उपदेशावर विचार करीत करीत अंतर्दृष्टी, शंका, कर्मकांड ही तीनही बंधने तोडून श्रोतापत्ती ही निर्मळ ज्ञानाची अवस्था प्राप्त केली. भंते नागसेनांनी कोणत्या प्रकारची अवस्था